प्रीतमताई ज्या वेळे खासदार होती त्यावेळे बीडची जे खासदार विकास निधी होत असते ते परत गेली आणि त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या नाव, प्रीतमताईच्या नाव नंबर वन नंबर पहिले नंबरवरती होता. विकास निधी परत गेले मध्ये आणि विकास काय झाला नाही. आज लोकांकडे रोड नाही, सडक नाही, बिजली नाही, पाणी नाही, काही नाही आहे बीडमध्ये. आणि आज ज्या वेळे ब- बजरंग बाप्पांनी पाठपुरावा करून फॉलोअप घेऊन ट्रेन म, बीडमध्ये आणली आणि ज्या वेळे तुम्ही खासदार होती, दहा वर्ष खासदार होती प- प्रीतमताई आणि प्र- पंकजाताई म, पालकमंत्री होती, दिल्लीपासून महाराष्ट्रपर्यंत बी जे पीची सरकार असताना चौदा वर्ष तुम्ही म, ट्रेन आणू शकले नाही. आणि आज एक गरीब शेतकरीचे मुलगा खासदार झाला और त्यांनी फॉलोअप घेऊन लोकांच्यासाठी ट्रेन आणली तर तुम्हाला श्रेय पाहिजे. तुमचे नाव शिवाय, प्रीतमताईचे नाव शिवाय हे म, कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. माझं नाव नाही घेतला तरी चालेल, पण प्रीतमताईचं नम- नाव घेतला पाहिजे. कशाला घेतला पाहिजे? काम करून दाखवलेलं आहे का तुम्ही? ज्या वेळे तुम्ही खासदार होते, आज बीडची अवस्था बघा. आज ट्रेन आणली, ट्रेन आणली, पण कुठे ते कुठेपर्यंत? अरे पन्नास वर्षमध्ये जरी तुम्ही म, बीड म, बीड म, पासून नगरपर्यंत तुम्ही म, ट्रेन चालवताय, फक्त इतकी इतकी दूर तो मुंबईपर्यंत आणण्यासाठी तो मला वाटते की पूर्ण दोनशे वर दोनशे वर्ष लागणार आहे. त्याच्यासाठी जास्त श्रेय घेण्याची गरज नाही आहे. हे पूर्ण श्रेय जे आहे माननीय मुंडे साहेबांना आणि हे बजरंग बाप्पा.